प्राजक्ताताई डोंगरे यांची अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या मराठवाडा विभागीय अध्यक्षपदी निवड. बीड, प्रतिनिधी. अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या कार्यात सक्रिय सहभाग आणि सातत्यपूर्ण सामाजिक कार्याची दखल घेत बीड येथील सामाजिक कार्यकर्त्या प्राजक्ताताई डोंगरे यांची समितीच्या मराठवाडा विभागीय अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. या निवडीमुळे त्यांच्याकडे बीड, जालना व छत्रपती संभाजीनगर या तीन जिल्ह्यांचा विभागीय पदभार अधिकृतपणे सोपवण्यात आला आहे. ही महत्त्वपूर्ण नियुक्ती स्वातंत्र्यसैनिक व अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री प्रदीप पाटील खंडापूरकर बाबा यांच्या हस्ते करण्यात आली. महाराष्ट्र प्रदेश मुख्य कार्याध्यक्ष विनोद अप्पा इंगोले यांच्या बीड येथील निवासस्थानी आयोजित बैठकीत प्राजक्ताताई यांना अधिकृत नियुक्तीपत्र प्रदान करून त्यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. याप्रसंगी विनोदप्पा इंगोले यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा देऊन प्राजक्ताताई यांचा सन्मान केला. यावेळी उपस्थित मान्यवरांनी प्राजक्ताताई यांच्या आत्तापर्यंतच्या सामाजिक कार्याचा विशेष उल्लेख करत भ्रष्टाचार विरोधी लढ्यात त्यांची भूमिका अत्यंत मोलाची ठरेल असा विश्वास व्यक्त केला. या बैठकीस बीड जिल्हाध्यक्ष बालाजी इंगोले, सौ मोनिकाताई इंगोले, धाराशिव जिल्हाध्यक्ष विनोद सावंत, लातूर जिल्हाध्यक्ष नागेश जाधव, विवेक पवार, श्रावण रावणकुळे, बीड जिल्हाध्यक्ष अंबाजोगाई विभाग जयश्रीताई गवळी, परमेश्वर यांच्यासह समितीचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. नियुक्तीनंतर बोलताना प्राजक्ताताई डोंगरे यांनी सांगितले की, राष्ट्रीय अध्यक्ष व प्रदेश नेतृत्वाने माझ्यावर टाकलेला हा विश्वास मी पूर्ण प्रामाणिकपणे सार्थ ठरवण्याचा प्रयत्न करेन. मराठवाडा विभागातील सर्वसामान्य नागरिकांच्या समस्या, भ्रष्टाचार विरोधी तक्रारी व अन्यायाविरोधातील लढ्यात समितीच्या माध्यमातून अधिक प्रभावीपणे काम करणार आहे. या निवडीमुळे मराठवाडा विभागात भ्रष्टाचार निर्मूलनासाठी संघटनात्मक कामाला नवी दिशा मिळेल, तसेच नागरिकांमध्ये जनजागृती वाढून भ्रष्टाचाराविरोधात ठोस पावले उचलली जातील अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे. MH 52 News live, आवाज जनतेचा. बातम्यांसाठी संपर्क नवनाथ मांडे, चाळीसगाव.